काढायचाच प्रयत्न चालू आहे.
बाबा, ऐका रे. SRAच्या CEOला मी स्वतः सांगतो, खडके आहे ना तो, सतीश खडके.
हो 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 सर, हो सर,
फोन लावलाय.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
थांबा थांबा.
अरे कोण बोलणार आहे?
एक मिनिट, आवाज करू नका.
शांत राहा. हॅलो खडके, इथं शाहू वसाहत परिसरातले लोक आलेले आहेत माझ्याकडे, त्यांच्यावर काहीतरी अन्यायकारक SRA प्रकल्प लादलेला आहे. तर ताबडतोब कोण तुमचे लीडर कोण आहेत?
आणि नितीन सांगवे, नितीन सांगवे, कार्तिक ढमढेरे.
नितीन नितीन सांगवे, कार्तिक ढमढेरे येतील. हा, तो जोर जबरदस्तीने कुणी तिथं जर काम करत असेल तर तातडीने त्याला स्थगित करा, ताबडतोब स्थगिती करा. आणि हा प्रकल्प लोकांच्या मर्जीच्या बिगर पुढे जाणार नाही. लोकांना नको असेल तर रद्द करा. हा, ताबडतोब स्थगिती द्या त्याला.
वा वा वा.
दमदाटी म्हणजे काय? इथं आम्ही रक्षणासाठी इथं. ड्युटी आमची.
शौर्य, एक मिनिट.
अहो, वय जायचं, वयाचाच प्रश्न आहे इथं. आमच्या घरात एवढ्या वर्षाचे हे राहतात तरी ह्यांचा प्रश्न आहे.
प्रेस चालू आहे, प्रेस झाले की जा ना साहेब, सगळ्यांना भेटतात.
मग जागा द्या ना त्यांना, जाऊ द्या.
ठीक आहे भाऊ, थांबू नका. तुम्हीच पुढे या ताई, त्यांना मागे.
नाही, ह्यांना जाऊ द्या, माझ्यापेक्षा ह्यांना जास्त हे आहे ना तिथं. नितीन, आईला घर. हा.
बाबा भेटतो म्हणतायत ना ते.
साहेब मला.
तुम्ही मागं आले, थांबा, पुढे जा, मी घेते ते. बोललेत ना ते, बोलतो म्हणून.
एकाच माणसाने बोला
नाही, एकच माणसाचं नाहीये विषय, आमच्या घरांचा आहे, त्यासाठी चालले. एक माणसाला एवढे कसं हे करणार आहे? सगळ्यांनी बोल प्रतिनिधित्व खूप जणांना केलं आम्ही, असं कुठंच आमची दाद घेत नाहीये, म्हणून तर ही वेळ आली ना सगळ्यांना घेऊन यायची.
प्रतिनिधित्व करायचं ना.
माझ्या सासूबाई आहेत, त्यांना उभा राहता येत नाही, तरी घेऊन आलो आम्ही त्यांना.
आमचं 2 मिनिटं ऐकायला लावा. हो. 2 मिनिट तुम्ही करून द्या, आम्ही सांगतो. करतो साहेब, शांत बसा, शांत बसा. फक्त आम्हाला जागा करून द्या साहेब, 2 मिनिटं साहेब. आमच्या गरिबांचे तुम्हाला आशीर्वाद लागतो.
एकाने व्यवस्था.
एक मिनिट, एक मिनिट,
बोला लागलेत ना ते.
हा, जाऊ द्या ना, ह्यांना बोलायचं.
बोला लागलेत ना समोर.
थांबा रे, एकाने बोला.
काय काय पाहिजे?
ऐका ना साहेब, एक मिनिट, एक मिनिट, मी बोलते, एक मिनिट साहेब.
हे थांबा जरा, थांबा, हे शांत बसा.
एकाने बोला, थांबा जरा साहेब, ऐका ना.
आमचा एरिया शाहू वसाहत आहे, तिथे SRA होणार आहे, पण आम्हाला SRA नको. ते लोक तिथले येतात, गुंड येतात, धमक्या देतात.
तुम्हाला काय पाहिजे?
आम्हाला
आम्हाला SRA नकोय साहेब, SRA रद्द करा.
अरे, कुठला एरिया? निवेदन.
हो, सर्वे नंबर 92, शाहू वसाहत. हो का, हे निवेदन.
तुम्हाला म्हणजे तिथे पुनर्विकास
ऐका ना सर, सर आमची, ऐका ना सर, 100% पक्के स्वरूपाची घर, एक मिनिट थांबा.
आमची घरं पक्क्या स्वरूपाची आहे.
100% पक्के स्वरूपाची घर असताना सुद्धा तिथं विकासक आपल्या फायद्यासाठी साधारणतः 600 घर आहे.
तुम्हाला म्हणजे त्या SRA मध्ये जायचं नाही?
नाही.
कॅन्सल करायचं, SRA cancel.
हा, एक मिनिट घेतो. ए भाऊ, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
पण तुम्ही कंसेंट दिलं असेल ना लोकांना?
2009 साली दिलं.
9 साली दिले. सर, एक उदाहरण देतो मी. माझ्या वडिलांची परमिशन घेतली होती. वडील वारून 8 वर्ष झाली. आता तीच परमिशन परत दाखवत आहेत आम्हाला.
सांगून नाही घेतलेलं आम्हाला काय.
तुमचं बघा, ऐका, ऐका, तुमच्या इच्छेच्या विरुद्ध
धोका देऊन घेतलंय आम्हाला.
हा.
मनाविरुद्ध कुठलाही निर्णय होणार नाही.
आणि आणि साहेब, 2000, ऐका ऐका, 2009 साली पण स्थानिक गुंडांमार्फत, ऐका ऐका एक मिनिट, स्थानिक गुंडांमार्फतच सह्या घेतलेल्या आहेत साहेब.
तुम्हाला मी सांगतो, आता तुमचं जे मत आहे ना, तुम्ही आता घरात राहताय तिथे, तुम्हाला काढलंय का?
हा, हो, राहतो राहतो. नाही,
काही काही लोकांना
पण साहेब,
पण प्रयत्न करतायत.
अरे बाबा ऐका रे, SRAच्या CEO ला मी स्वतः सांगतो, खडके आहे ना तो, सतीश खडके.
दमदाटी करून काढायचाच प्रयत्न चालू आहे. हो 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 साहेब, हो साहेब.
हो,
फोन लावलाय.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
थांबा थांबा, अरे कोण पडला रे?
एक मिनिट, आवाज करू नका.
शांत राहा. हॅलो खडके, इथं शाहू वसाहत परिसरातले लोक आलेले आहेत माझ्याकडे, त्यांच्यावर काहीतरी अन्यायकारक SRA प्रकल्प लादलेला आहे. तर ताबडतोब कोण तुमचे लीडर कोण आहेत?
कार्तिक डमडेरे.
आणि नितीन सांगवे, नितीन सांगवे, कार्तिक ढमढेरे.
नितीन सांगवे, कार्तिक ढमढेरे येतील. हा, तो जोर जबरदस्तीने कुणी तिथं जर काम करत असेल तर तातडीने त्याला स्थगित करा, ताबडतोब स्थगिती करा. आणि हा प्रकल्प लोकांच्या मर्जीच्या बिगर पुढे जाणार नाही. लोकांना नको असेल तर रद्द करा. हा, ताबडतोब स्थगिती द्या त्यांना.
वा वा वा.
पाय पडा साहेबांच्या.
काय पडू द्या.
Thank you, thank you, thank you, thank you.